नांदेडमधील प्रमुख मानल्या जाणाऱ्या शिवाजीनगर भागात घाणीचे साम्राज्य झाले आहे. शिवाजीनगर भागात माजी मुख्यमंत्री, आमदार, खासदार, नगरसेवक असे खूप व्ही I P लोक राहतात. त्यांच्या घरापुरती स्वच्छता असते, पण जर थोडंसं आतील भागात गेलं की आपल्या निदर्शनास येऊन जाईल की सत्य परिस्थिती काय आहे. नांदेड शहरात सर्वत्र जरी रस्त्यांच्या खड्ड्यांच्या आणि अतिक्रमणाच्या तक्रारी असतील तरी सगळीकडे जरी या कामकाजाबद्दल नाराजी असली तरी शहरातील तरोडा भागाचे नगरसेवक बाळासाहेब देशमुख यांनी मात्र या सर्व अडचणीतून आपल्या वार्डातील नागरिकांना दूर ठेवत एका चांगल्या नगरसेवकाचे काम केले आहे. शहरातील तरोडा भागातील श्री बाळासाहेब देशमुख यांच्या मते ऐंशी टक्के रस्त्यांची कामे जवळपास पूर्ण झाली आहेत. तरोडा येथील संपूर्ण गल्लीबोळातील कामे करण्याचे काम सध्या जोरात चालू आहे. मागील तीस वर्षापासून ज्याकडे दुर्लक्ष होत आहे त्या भागातील नागरिकांना आता पावसाळ्यात त्रास होऊ नये म्हणून डब्ल्यू एम बी द्वारे हे सर्व कामे मी करत आहे. जिथे जिथे रस्त्यांची परिस्थिती खराब आहे तिथे तिथे काम चालू आहे, असं यावेळी बाळासाहेब देशमुख यांनी नमस्कारशी बोलताना सांगितलं.